पुण्यातील Builder Association of India BAI Pune सेंटरतर्फे प्रतिष्ठित 29व्या वेल बिल्ट स्ट्रक्चर कॉम्पिटिशनचं आयोजन जाहीर करण्यात आलं आहे. ही माहिती BAI पुणेचे अध्यक्ष अजय गुजर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. देशभरातील 250हून अधिक सेंटरमध्ये पुणे सेंटर हे सर्वात सक्रिय असल्याचं त्यांनी सांगितलंय. वर्षभर राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांमध्ये ही राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा विशेष ठरतीये. उत्कृष्ट आणि उच्च गुणवत्तेच्या बांधकाम कामाला प्रोत्साहन देऊन उद्योगाची प्रतिमा उंचावणे हा या स्पर्धेचा मुख्य उद्देश आहे. स्पर्धेचे समन्वयक सुनील मते यांनी सांगितलंय की, कंत्राटदार, बिल्डर्स आणि तरुण उद्योजकांना उत्तम कामगिरीबद्दल राष्ट्रीय पुरस्कार देऊन सन्मानित केले जाते. विजेते पूर्णपणे स्वतंत्र तज्ज्ञांच्या ज्युरी पॅनलमार्फत निवडले जातात. Civil engineering, structural design, project management, architecture आणि कन्स्ट्रक्शन सेफ्टी अशा विविध क्षेत्रातील अनुभवी तज्ज्ञ ज्युरीमध्ये सहभागी असतात. प्राथमिक छाननीनंतर निवडलेल्या प्रकल्पांचे सादरीकरण करणे आणि साईट भेटीद्वारे सविस्तर मूल्यांकन केलं जातं. यावर्षी स्पर्धा 16 विविध प्रकारात आयोजित करण्यात आले, ज्यात निवासी, व्यावसायिक, औद्योगिक, इन्फ्रास्ट्रक्चर, सरकारी प्रकल्प, लँडस्केप आणि बेअर शेल कामांचा समावेश आहे. पत्रकार परिषदेला BAIचे राज्याध्यक्ष जगन्नाथ जाधव व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
भागामध्ये शाळेमध्ये मुलींसाठी स्वच्छतागृहाची सोय नसते, त्या ठिकाणी आम्ही ज्या ठिकाणी मुलींना तिथे टॉयलेट आयोजित केलं होतं या कार्यक्रमाचं. त्याच्यामध्ये दुसरं, त्यामध्ये कामगारांच्या मुलांचा सत्कार संस्थेचे आहेत. ही संस्था 1941 साली फक्त आमच्या संस्थेच्या संपूर्ण भारतामध्ये ब्रँचेस आहेत. साधारण 255 ब्रँचेस संपूर्ण. नंतरच्या काळामध्ये जसे बदल होत गेले तर आमच्या संस्थेमध्ये कॉन्ट्रॅक्टरच्या प्रॉब्लेम विषयी चर्चा होत असते. आमच्या संस्थेचं हेड ऑफिस अशी ही संस्था आहे, त्यात पुणे सेंटर.
गेल्या 28 वर्षापासून आपण हे वेलबी स्ट्रक्चर कॉम्पिटिशन घेतो की याच्यामध्ये हे आपलं 29वं वर्ष आहे. कंस्ट्रक्शनच्या वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये, जसं building, residential building, bungalow, industrial, infrastructure, ज्याच्यामध्ये ब्रिज वगैरे असतात, मॉल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या लँडस्केप, वेगवेगळ्या प्रकारच्या 16 कॅटेगरीमध्ये आपण हे कॉम्पिटिशन घेतो. त्याच्यामध्ये की काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला प्रोत्साहन मिळावं, की चांगलं काम ज्या कॉन्ट्रॅक्टरने केलं तर त्याला अवॉर्ड दिलं जातं. त्या अवॉर्डच्या निमित्ताने बाकीच्या बिल्डरनी सुद्धा चांगलं काम, चांगलं क्वालिटीचं काम करावं, असा ह्या मागचा उद्देश आमचा आहे. ह्या अवॉर्डच्या निमित्ताने की अजून की जे स्पर्धक आहेत, या स्पर्धकांमध्ये की बरेचसे कॉन्ट्रॅक्टर, बिल्डर की यांचे क्वालिटी, सेफ्टी, इकॉनॉमी कशी, ज्या अवॉर्ड विनरला कसं काम त्यांनी केलं ते पाहण्याची संधी बाकीच्या कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा दिली मिळते. ह्या ह्या आमच्या या हां.
पुण्यातल्या कुठल्या नामांकित बिल्डरना आतापर्यंत तुम्ही पुरस्काराने सन्मानित केलं?
नाही, तसे असे बरेचसे 28 त्यांचे लिस्ट अशी मोठीच आहे. तशी आता नाव मला सांगता येणार नाही आहे. असे बिल्डर नाही, कारण असे याच्या वेगळ्या वेगळ्या कॅटेगरी आहेत. कंस्ट्रक्शनची वेगळी आहे, इन्फ्रास्ट्रक्चरची वेगळी आहे, इंडस्ट्रियलची वेगळी आहेत असं.
अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. हे वेल बिल्ट स्ट्रक्चर कॉम्पिटिशनचं पाच क्रायटेरिया आहेत: Quality, speed, economy, safety and welfare. या पाच क्रायटेरियावरती अवॉर्ड दिलं जातं. हे 29 वर्ष आहे. हे अवॉर्ड फंक्शन 25 फेब्रुवारी 2026ला शेरेटन ग्रँडमध्ये हा अवॉर्ड फंक्शन केला जाईल. याचा मागचा उद्देश की या कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीमध्ये जे काम करणाऱ्या लोकांना मोटिवेशन करणे, त्यांना चांगल्या कामाची सवय लावणे आणि याच्यामुळे सगळ्या लोकांना, कस्टमरला जे काय आहे ते चांगले एंड प्रॉडक्ट मिळणे, चांगलं मिळणे, ह्या मागचा उद्देश आहे.
सर, मी अजय गुजर, पुणे सेंटर, BAI Pune सेंटरचा चेअरमन आहे. हां, आजची पत्रकार परिषद ही जी आपण पुणे सेंटरतर्फे जी वेलबिल्ट स्ट्रक्चर कॉम्पिटिशन आयोजित करण्यात येते, याला संपूर्ण याला वाईड रेंज, म्हणजे याला प्रसिद्धी मिळावी आणि सगळ्या लोकांना याची माहिती व्हावी की अशी प्रसिद्ध अशी स्पर्धा पुणे सेंटरच्या बिल्डर असोसिएशन तर्फे घेतली जाते, म्हणून आजची ही पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली होती की जेणेकरून बरेचसे जे पार्टिसिपंट असतील की ज्यांना या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा असेल, पण त्यांना स्पर्धेविषयी काही माहितीच नसेल, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी आपण सर्व पत्रकार लोक हे महत्त्वाचा दुवा आहे, म्हणून आज या ठिकाणी आपण ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. याचे जसं सरांनी सांगितलं, सर सांगतो.
Thank you.
Sir, पहिले आपलं.
हां.